आवाज येत होता.
चिडलाय.
साप काय छोटा आहे का मोठा आहे? मोठा आहे.
तिथून असा मध्ये तो छोटा गेट आहे ना, तिथून मध्ये गेला.
हा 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 तिकडून आला आणि इकडे गेला का?
हां.
बरं ठीक. म्हणजे तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवलं ना?
हा, यांनी मी बघितलं त्याच्यानंतर मागे गेला का माहिती नाही.
पाठीमागे जायला जागा आहे बरं का त्याला. मागे कोणी लक्ष नाही ठेवलं?
हा?
मागे मागे
मागे नाही हो, मागे होते लोक बघितले.
ऐका ना, इकडून एक जण या ना, इकडून साईडने. मला ते आलं की लगेच सांगा, पलीकडे जायला रोड आहे. मी इथे चेन करून. मित्रांनो, आपल्याला खराडी बायपास येथून यांनी कॉल केलाच आणि शूज आहे तिच्या ह्याच्यामध्ये त्यांनी जाताना साप बघितलेला आहे. नेमकं बघूया याच्यामध्ये आतमध्ये, पण व्यवस्थित लक्ष नाही ठेवलं त्या साईडने, बहुतेक गेलेला असावा. बघूया भेटतो की नाही भेटत. हे सायकल घ्या बाबा.
दूर शिफ्ट
आहे नाग आहे. याच्या खाली आवाज येते फुसफुस. याच्या खाली जाऊन बसलेला आहे नाग आहे विषारी. आवाज मारतोय बघा.
हा, आवाज येतोय ना.
इथं बघा, तुम्हाला दिसून येईल. हे बघा, खूप चांगला.
आवाज येत होता.
चावण्यासाठी बघा कशा पद्धतीने तो पुढे येत आहे. खूप स्पीडने असा चिडलाय. धामण असते तो निघून गेला असता, पण नाग असल्या कारणाने चिडलाय. मी थोडंसं हलवलं आणि ज्यावेळेस त्याला धक्का लागला त्याच्यावेळेस त्याने असा प्रकारचा आवाज चालू केलेला आहे. आणि आता तो जर चुकून जर बाईट दिला कन्फर्म चावणार. उन्हाळा आहे त्याच्यामुळे हे ॲग्रेसिव्ह असतात, यांची मीटिंग सीझन असतात. यांना डिस्टर्ब झालं की ऑलरेडीच ते ॲग्रेसिव्ह असतात, त्याच्यामुळे ते काय करतात, बाईट करतात. आता याला बघूया कशा पद्धतीने रेस्क्यू करता येईल आपल्याला.
बाईक वरतीच आहे.
त्याच्याच खाली.
हो, ह्याच्याच खाली येतो. हे नेमकं हे तिकडं वडता का थोडंसं, म्हणजे खाली बसता येईल. वरती उचलून वाढायचं. ओके.
याच्याच खाली.
आला. तर बघू शकता तुम्ही. तर जास्त वेळ नाही घेता, लगेच आपण भरून घेऊया. जास्त माहिती काही देत नाही, तुम्ही बरेचसे असे व्हिडिओ बघितलेत. आणि नाग तर मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा. दरवेळेस एकच मी आवाहन करत असतो की फक्त घराच्या आसपास तुम्ही जो कचरा आहे आणि आडगळीच्या वस्तू आहे त्या ठेवू नका. त्याच्यामुळं उंदीर, बेडूक आणि मग साप हा येणारच. जाऊ द्या, आपण आता जास्त वेळ नाही घेता सापाला बाहेर घेणार आहे.
अरे कशात धरून नेणार आता त्याला?